नमस्कार मित्रांनो, मराठी टायपिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, मराठी टायपिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
typing संदर्भातील नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो.
typing संदर्भातील नवीन प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण ISM या सॉफ्टवेअरचा वापर करून typing कशी करायची याचा पहिला लेसन बघणार आहोत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉफ्टवेअरचा वापर करून typing कशी करायची याचा पहिला लेसन बघणार आहोत.
ISM हे सॉफ्टवेअर download कशाप्रकारे करायचे आणि ते इन्स्टॉल कशाप्रकारे करायचे याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल तर आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.
ISM software download कशा प्रकारे करायचे आणि इन्स्टॉल कशा प्रकारे करायचे याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल I बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता.
तसेच डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला भेटून जाईल.
डिस्क्रिप्शनमध्ये पण व्हिडिओची लिंक तुम्हाला भेटून जाईल.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मग आजच्या व्हिडिओला.
marathi typing करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले ISM हे सॉफ्टवेअर ओपन करून घ्यायचं आहे. ISM software open झाल्यानंतर याच्यामध्ये सेटिंग करताना लँग्वेजमध्ये marathi सिलेक्ट करा. फॉन्ट टाईप इथे युनिकोड सिलेक्ट करा आणि टाईपरायटर कीबोर्ड अवेलेबल इथे रेमिंग्टन marathi हे सिलेक्ट करा आणि ओके करा. ओके केल्यानंतर आपल्याला ISM हे सॉफ्टवेअर मिनिमाइज करून ठेवायचं आहे. ISM जर आपण क्लोज केलं तर आपली marathi typing होणार नाही. त्यासाठी आपल्याला ISM हे मिनिमाइज करून ठेवायचे. मिनिमाइज केल्यानंतर आपल्याला प्रॅक्टिससाठी मायक्रोसॉफ्ट वर्ड हे ओपन करून घ्यायचं. मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केल्यानंतर आपल्याला आता लेसन बुकची गरज पडणार आहे. लेसन बुकसाठी आपण gcc tbc 30 हे लेसन बुक वापरणार आहोत. लेसन बुक हे आपल्या Telegram चॅनलवर आपल्याला भेटून जाईल. लेसन बुक ओपन केल्यानंतर आपण marathi typing साठी आपल्याला दोन विंडो ओपन करून घ्यायच्या. डाव्या बाजूला आपली लेसन बुकची विंडो राहील आणि उजव्या बाजूला आपल्याला जिथे टाईप करायचं आहे ती वर्डची विंडो राहील. दोन्ही विंडो अशा शेजारी घेतल्यानंतर पाठ क्रमांक 1 इथे आपण पहिला लेसन बघणार आहोत. त्याआधी आपल्याला फॉन्ट सिलेक्ट करावा लागेल. फॉन्ट हा आपल्याला मंगल घ्यायचा आहे आणि फॉन्ट साईज ही 14 घ्यायची. त्यानंतर कीबोर्डवरती स्क्रोल लॉक हे बटन आपल्याला ऑन करायचं आहे. स्क्रोल लॉक इथे ऑन झालेले दिसेल. typing चा पहिला लेसन करण्यासाठी आपल्याला कीबोर्डवरती हाताची पोझिशन कशी ठेवायची ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. हात ठेवताना आपल्याला डाव्या हाताची करंगळी ही एसपासून ठेवायची. S, D, F आणि जी या चार बटनांवर चार बोटं ठेवायचे. त्याच्यानंतर उजवा हात इथं कोलनपासून इथं चार बोटं ठेवायचे. हे चार बोटं ठेवल्यानंतर एवरती बोट ठेवायचं नाही, एसपासून बोट ठेवायचे.
एसपासून बोट ठेवल्यानंतर बऱ्याच वेळेस आपण हात हा असा ठेवतो, असा हात न ठेवता इथं चार बोटं ठेवल्यानंतर हात असा ठेवायचा आणि आपल्याला अंगठ्याने स्पेस बार दाबायचा. आता प्रॅक्टिस करताना आपल्याला चार बटनांची प्रॅक्टिस करायची. S D F G या चार बटनांवर आपले चार बोटं राहणार आहे. त्याच्यानंतर उजवा हात 1 2 3 आणि 4 या चार बटनांवर आपला उजवा हात राहणार आहे. हाताची पोझिशन सेट झाल्यानंतर आपल्याला डाव्या हाताने सुरुवात करायची आणि ए आणि एस हे दोन बटन एकाच बोटाने प्रेस करायचे. ए प्रेस केल्यावर आपला अनुस्वार येईल, एस प्रेस केल्यावर आपला मात्रा येईल, त्याच्यानंतर डीवरती क, एफवरती पहिली वेलांटी आणि जीवरती ह, त्याच्यानंतर स्पेस आणि उजव्या हाताने श य स कान. आता आपल्याला पाठ क्रमांक 1 हा इथं दिसणार आहे. आपल्याला लेसन बुकमध्ये कोणत्या बटनाने कोणतं बटन प्रेस करायचं आणि तिथं काय येणार हे दाखवले. आता डाव्या हाताने टाईप करताना करंगळीने आपला मात्रा, अनामिकेने क, मध्यमाने पहिली वेलांटी आणि तर्जनीने ह हे प्रेस होणार आहे डाव्या हाताने. त्याच्यानंतर उजव्या हाताने करंगळीने श, अनामिकेने य, मध्यमाने स आणि तर्जनीने काना हे टाईप होणार आहे. आता आपण टाईप कसं करायचं हे बघू. हात ठेवताना कीबोर्डवरती आपल्याला हाताची पोझिशन कशी ठेवायची हे बघू आपण. कीबोर्डमध्ये typing करण्यासाठी आपल्याला 3 लाईन असतात, 1 2 आणि 3. आता 3 लाईनपैकी आपल्याला मधल्या लाईनवर आपले बोटं ठेवायचे. ज्यावेळेस आपण इंग्लिश typing करतो त्यावेळेस एपासून आपण हात ठेवत असतो, A S D F आणि इथे कोलन L K J हे बटनांवर आपण इंग्लिश typing करायला हात ठेवत असतो. आता marathi typing करण्यासाठी आपल्याला ए पण सुरुवातीला प्रेस करायचं आहे. आता आपण पहिला लेसन हा टाईप कसा करायचा हे बघू. पहिला लेसन टाईप करताना अनुस्वार, मात्रा, क, पहिली विलांटी, ह, अंगठ्याने आपल्याला स्पेस दाबायचा आहे, स्पेस, उजव्या हाताने श य स काना, स्पेस.
अशीच प्रॅक्टिस आपल्याला कंटिन्यू करत राहायची. अनुस्वार मात्रा क पहिली वेलांटी ह स्पेस श य स काना स्पेस अनुस्वार मात्रा क पहिली वेलांटी ह स्पेस श य स काना स्पेस. ज्यावेळेस आपण एका स्पीडमध्ये सारखी प्रॅक्टिस करत राहणार आहे त्यावेळेस आपला हात लवकर बसणार कीबोर्डवरती. प्रॅक्टिस करताना ज्यावेळेस आपण बटन प्रेस करतो त्यावेळेस काय येतं हे आपल्याला बोलून प्रॅक्टिस करायची. त्याने काय होईल, बोलून प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला कोणत्या बटनावरती कोणतं अक्षर येणार आहे हे लवकर पाठांतर होईल आणि टाईप करताना आपल्याला बटन बघायची गरज पडणार नाही. आता टाईप ज्यावेळेस करतो आपण त्यावेळेस प्रॅक्टिस कशी करायची हे बघू. बोलून तुम्हाला टाईप करायचं आहे. अनुस्वार मात्रा क पहिली वेलांटी ह स्पेस श य स काना स्पेस अनुस्वार मात्रा क पहिली वेलांटी ह स्पेस श य स काना स्पेस अनुस्वार मात्रा क पहिली वेलांटी ह स्पेस श य स काना स्पेस. अशा प्रकारे आपल्याला या लेसनची 3 पेज प्रॅक्टिस करायची. 3 पेज प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला लेसनच्या खाली एक्झरसाईज दिलेली आहे, ती एक्झरसाईज करायची. आता इथं जे शब्द दिले के, की, सा, हाय, हे का, हे जे शब्द दिले या प्रत्येक शब्दाची आपल्याला 4 ओळी प्रॅक्टिस करायची. आता ती 4 ओळी प्रॅक्टिस कशी करायची आपण बघू. प्रॅक्टिस करताना आपल्याला सुरुवातीला के हा शब्द टाईप करायचा आहे. आता त्याच्यासाठी आपण जिथे आपल्याला हात आपण सुरुवातीला ठेवला आहे आपल्याला तिथंच ठेवायचा. यस बोटाने यसवरती आपल्याला मात्रा आहे तिथं आपल्याला करंगळी ठेवायची आणि डीवरती क ठेवायचा. हाताची पोझिशन आपल्याला जशी आपण प्रॅक्टिस करताना ठेवली तशीच ठेवायची. त्याच्यानंतर क मात्रा स्पेस क मात्रा स्पेस क मात्रा स्पेस अशा प्रकारे आपल्याला पूर्ण 4 लाईन प्रॅक्टिस करून घ्यायची.
ज्यावेळेस आपण शब्दांची प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपला समजा आपण डाव्या हाताने प्रॅक्टिस करतो तर डाव्या हाताने प्रॅक्टिस करताना उजवा हात हा हलवायचा नाही, इकडे तिकडे असा ठेवायचा नाही. उजवा हात हा जिथे आपल्याला ज्या बटनांवर सांगितलं त्याच बटनावर आपला हात राहिला पाहिजे. एका शब्दाची 4 लाईन प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला पुढचा शब्द घ्यायचा की. आता की अशी प्रत्येक शब्दाची 4 लाईन प्रॅक्टिस करायची. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण शब्दांची प्रॅक्टिस करून घ्यायची. शब्दांची प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला खाली जे वाक्य दिले त्या प्रत्येक वाक्याची 4 ओळी प्रॅक्टिस करायची.
typing संदर्भातील व्हिडिओ बघण्यासाठी मराठी टायपिस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.